नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सूरज फाउंडेशन संस्थेची स्थापना औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी केली आहे. ISO मानांकन प्राप्त अत्याधुनिक नाविन्यपूर्ण उपक्रमातून स्वावलंबी शिक्षण देऊन भावी पिढी सक्षम बनवणारी नवकृष्णा व्हॅली स्कूल ही महाराष्ट्रातील अग्रगण्य शाळा म्हणून ओळखली जाते. अभ्यासक्रमाशी निगडीत अनेक उपक्रमांच्या मदतीने अंधारातून प्रकाशाकडे मार्गक्रमणा करणारी एकमेव शिक्षण संस्था आहे. आजची नवीन युवा पिढी आधुनिक क्षेत्रात नवीन उपक्रमातून देशाचे नाव उज्ज्वल करतील अशा विचाराने शाळेची सुरुवात करण्यात आली. आज संस्थेने नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम, मराठी सेमी माध्यम, JEE, NEET, medical, IIT, multiskill, Suraj Lalit Kala academy, Suraj sport academy, Navkrishna valley प्रशस्त वसतिगृह, ई लर्निंग अशा अनेक विविध शाखा अंतर्गत सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात आपले नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कोरले आहे. आज शिरवळ, भोर, खंडाळा, म्हैसाळ, उत्तूर या ठिकाणी उत्कृष्ट शैक्षणिक कार्याची गंगोत्री सुरू करण्यात आली. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल ही एक महाराष्ट्रातील आदर्श आणि आधुनिकतेचा ध्यास घेणारी नामांकित शाळा म्हणून ओळखली जाते. AI lab स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल येथे AI लॅबचे नाविन्यपूर्ण कौशल्य आणि विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती वाढवणे, कौशल्याचा विकास करणे आणि याकरिता शाळेअंतर्गत विविध कृत्रिम बुद्धिमत्तेचे ज्ञानार्जनसाठी विविध उपक्रम राबवणे, याकरिता आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रोग्रामिंगचे रोबोटिक्सबरोबर संलग्नीकरण करून माहितीचे अवलोकन करणे इत्यादी बाबतचे माहितीचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. स्पेस लॅब स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल अंतर्गत विद्यार्थ्यांना अंतराळविषयक खगोलशास्त्र अभ्यासाचे मूलभूत ज्ञान दिले जाणार आहे. तसेच भारतातील आजपर्यंतचे अंतराळवीर संशोधन आणि वेगवेगळी अंतराळातील विविध उपक्रमांची माहिती, उदाहरणार्थ मंगळयान, मिस्टर आदित्य या व्यक्तीसारखे कार्य आणि त्यांच्या सर्व उपक्रमांची माहिती यावर आधारित अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. सायन्स आणि इनोव्हेशन हब. सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे मुलांना संशोधन वृत्ती, जिज्ञासी वृत्ती वाढवण्यासाठी तसेच सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रातील विविध प्रयोग ठेवण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक वयामध्ये शास्त्रज्ञ घडवण्याचे संकल्प आणि ध्येय पूर्ण करण्याची जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी या शाळेतील काम करण्याचे उद्देश यामध्ये होणार आहेत. वसुंधरा एन्व्हायरमेंट लॅब या प्रयोगशाळेत पर्यावरणाशी निगडीत विविध प्रयोग असून पर्यावरणाचे संदर्भात आणि प्रदूषणविरोधी उपक्रम घेण्यात येणार आहेत.
घरातील कचऱ्याच्या विल्हेवाट आणि त्याचा योग्य वापर यातून पर्यावरणाचे संरक्षण करण्याचे धडे या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तसेच या सर्व लॅबचे आणि LIC या संस्थेने CSRच्या संस्थेस दान केलेली स्कूल बसचे देखील उद्घाटन माननीय श्री नितीन करारे, माजी मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन, माननीय श्री प्रभाकर करंदीकर, माजी आयुक्त, महाराष्ट्र शासन, श्री शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या हस्ते सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी उद्घाटन समारंभ होणार आहे. आणि यावेळी संस्थेचे संस्थापक ट्रस्टी माननीय श्री प्रवीण शेठ लुंकड, संस्थेचे सचिव श्री NG Kamat, chairman Yashwant Toro, संस्थेच्या संचालिका सौ संगीता पागनीस हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी नवकृष्णा व्हॅली स्कूल, MIDC Kupwad येथे उपस्थित राहावे ही विनंती.